अशोकराव चव्हाण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता आपल्या पदाचा आमदारकीचा राजीनामा दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. अशोकराव चव्हाण हे मोठं नाव आहे आणि दोनच आमदार त्याच्यासोबत जातील असं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्यासोबत अजून काही आमदार संपर्कात असू शकतात. एक विधानसभा सदस्य असलेले डी पी सावंत आहेत, तर विधान परिषदेचे सदस्य राजूरकर म्हणून त्यांचं नाव पुढे येत आहे. यावेळी या ठिकाणी आता सध्या एक सर्वात मोठी एक बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात घडलेली आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. हा एक तिसरा भूकंप म्हटलं तरी काही हरकत नाही. याआधी शिवसेनेमधून एकनाथ शिंदे यांनी बंड करून बाहेर पडले होते. त्यानंतर अजित पवार यांनी आपल्या काकांसोबत बंड करून आपले आमदार आणि खासदार घेऊन त्यांनी स्वतःचा पक्ष हा स्वतःचा पक्ष स्वतःला म्हणून घेतला आणि त्याला निवडणूक आयोगाने त्याला दुजोरा दिला. हा दुसरा भूकंप होता आणि काँग्रेसमध्ये धुसफूस सुरू होती. काँग्रेसमधून बंड होईल अशा बातम्या येत होत्या. मात्र काँग्रेस हा फुटला नव्हता पक्ष, कुठलेही आमदार कुठल्याही बाजूला भाजपकडे गेले नव्हते. मात्र आता अशोकराव चव्हाण यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला अशी विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळालेली आहे. आणि सोबतच अशोकराव चव्हाण यांच्यासोबत किती आमदार जातील अशा चर्चाला आता सुरुवात झालेली आहे. आणि आताची माहिती अशी मिळते की अशोकराव चव्हाण यांच्यासोबत सध्या दोन आमदार आहेत, ते पण नांदेडमधील एक विधानसभा सदस्य आहेत तर एक विधान परिषद सदस्य आहे. त्यामध्ये डी पी सावंत यांचं नाव येतं, विधानसभेचे ते सदस्य आहेत आणि एक विधानसभा विधान परिषदेचे एक आमदार आहेत, त्यांचं नाव समोर येतंय. दोन्ही नांदेड जिल्ह्यातील नांदेडमधील आमदार असून अशोकराव चव्हाण अजून किती हादरा देणार, महाराष्ट्रातील किती आमदार त्यांच्या सोबत आहेत, पदाधिकारी किती आहेत, नांदेडमधील स्थानिक पदाधिकारी किती आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता काँग्रेसच्या नेत्यांना जेव्हा मी आम्ही फोन केला, माझे मुख्यमंत्र्यांना फोन केला, तेव्हा त्या त्यांना याबाबत काहीही माहिती नव्हती. सगळ्यांसाठी हा धक्का होता. अशोकराव चव्हाणांनी असा निर्णय का घेतला, कशामुळे घेतला आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय घेतल्यामुळे इंडिया आघाडीला ना अर्थात महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला हा मोठा धक्का मानला जात आहे. अशोकराव चव्हाण यांचं मोठं नाव मराठवाड्यात आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेस त्यांचा पराभव प्रतापराव चिखलीकर यांनी केला होता. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने बऱ्यापैकी मतं घेतली होती, त्यामुळे अशोकराव चव्हाण यांचा पराभव झाला होता. मात्र आता अशोकराव चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर त्याचा परिणाम पक्षावर काय पडतो, मराठवाड्यावर काय पडतो आणि एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणावर काय पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विधान परिषद सदस्य राजूरकर म्हणून त्यांचं नाव आहे, तर विधानसभा सदस्य डी पी सावंत यांचं या काँग्रेस आमदाराचं नाव आहे. अजून महाराष्ट्रातील किती आमदार त्यांच्या सोबत जातील याच्या बातम्या थोड्या वेळात येतील. अनेक काँग्रेस आमदारांना फोन केला असता किंवा विचारला असता ते कुठलंही सांगायला आपली भूमिका स्पष्ट करत नाहीयेत. नांदेडच्या आमदारांना फोन केला तरी सुद्धा ते बोलतात की आम्ही आमची भूमिका सध्या काही स्पष्ट करत नाही, जे चाललंय ते आम्ही बघतोय, निरीक्षण करतोय, त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. आता काही आमदारांना मी नांदेडच्या फोन केला, मात्र त्यांचं हेच म्हणणं होतं, स्पष्ट कोणी बोलत नाही. मात्र अशोकराव चव्हाण हे मोठं नाव आहे आणि दोनच आमदार त्याच्यासोबत जातील असं हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्यासोबत अजून काही आमदार संपर्कात असू शकतात अशी शक्यता राजकीय जाणकारांकडून वर्तवण्यात येत आहे. मात्र सध्या तरी अशोकराव चव्हाण यांच्यासोबत दोन नावं आता समोर येताना दिसत आहेत. त्यामध्ये एक विधानसभा सदस्य असलेले डी पी सावंत आहेत, तर विधान परिषदेचे सदस्य राजूरकर म्हणून त्यांचं नाव पुढे येत आहे. आता हिंगोलीमध्ये काँग्रेसचे किती किती त्यांच्या पदाधिकारी संपर्कात आहे. काँग्रेसचा हिंगोलीमध्ये राजीव सातव हे एक मोठं नाव होतं. आता प्रज्ञा सातव ह्या विधान परिषदेवर सदस्य आहेत, त्यांचं एक तिथे दबदबा आहे. आणि त्याचबरोबर शेजारील जिल्हा असलेला नांदेडमध्ये अशोकराव असल्यामुळे त्या ठिकाणी अशोकरावांची सीट यावेळेस लोकसभेला कन्फर्म मानली जात होती. याचं कारण असं होतं की ज्या वंचित बहुजन आघाडीने गेल्या वेळेस भरपूर मतं घेतले होते आणि त्याचा फटका अशोकरावांना बसला होता आणि त्या ठिकाणी भाजपकडून प्रतापराव चिखलीकर यांनी चितपट केलं होतं अशोकराव चव्हाणांना आणि त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर मात्र एकनिष्ठ राहिलेले अशोकराव चव्हाण लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता आपल्या पदाचा आमदारकीचा राजीनामा दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. अशी चर्चा सुरू आहे की अशोकराव चव्हाण हे भाजपच्या संपर्कात आहेत आणि ते भाजपमध्ये प्रवेश करतील असं बोललं जात आहे. मात्र अशोकराव चव्हाणांच्या मनात काय आहे हे आता आपल्याला पुढील काळात कळेलच. तुर्तास तरी अशोकराव चव्हाण यांच्यासोबत दोन आमदार आहेत आणि मराठवाड्यामध्ये एक बॅलन्स करणारं नाव होतं ते अशोकराव चव्हाण आणि दिवंगत विलासराव देशमुख होते. त्यावेळेस विलासराव देशमुख असतील आणि अशोकराव चव्हाण हे जी जोडी होती या दोघांकडून मोठी ताकद काँग्रेसच्या पाठीशी उभी केली जात होती. विलासराव देशमुख गेल्यानंतर अशोकराव चव्हाणांकडे मराठवाड्याची जबाबदारी एक प्रकारे पडलेली होती. मात्र असा ज्येष्ठ नेता लोकसभेच्या तोंडावर राहुल गांधी यांची साथ सोडून जातोय. इंडिया आघाडीला हा मोठा फटका बसतोय, त्यामुळे मोठा धक्का महाराष्ट्रात इंडिया आघाडी अर्थात महाविकास आघाडीला बसणार आहे. आणि ते आता कुठल्या पक्षात जातात, कुठल्या अलायन्स सोबत जातात किंवा त्यांच्या डोक्यात काय चाललंय आता हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशोकराव चव्हाण का थोड्या वेळात आपली भूमिका स्पष्ट करतीलच, ते त्यांचं म्हणणं मांडतीलच. मात्र तुर्तास तरी अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत अनेकांकडून, विरोधकांच्या पण आता थोड्या वेळात काय प्रतिक्रिया येतात ते बी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशोकराव कुठल्या पक्षात जातात, काय त्यांची नाराजी होती की त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला आहे. अत्यंत पहिल्यापासून अशोकराव चव्हाणांचे वडील जरी असतील मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यानंतर अशोकराव चव्हाण सुद्धा मुख्यमंत्री राहिले, त्यानंतर त्यांना आदर्श हा जो घोटाळा होता त्या घोटाळ्यामध्ये त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. आता सध्या आज ही सगळ्यात मोठी बातमी आपल्या समोर आलेली आहे आणि आता त्यांच्या संपर्कात किती आमदार आहेत ही संख्या आपल्याला थोड्या वेळात कळेल. मात्र तुर्तास तरी अशोकराव चव्हाण यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला आहे, ही बातमी समोर आलेली आहे. पुढील अपडेट देण्यासाठी आपण letsup मराठीला नक्की फॉलो करा, सर्व सोशल प्लॅटफॉर्मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण या लाईव्हमध्ये या ठिकाणी थांबतो. Vishnu Sanap, letsupp Marathi, Pune.